क्षितिज झावरे यांची रोटरी डिस्ट्रिक्ट गव्हर्नरपदी निवड. अखिल भारतीय मराठी नाट्य परिषद उपनगर शाखेतर्फे सत्कार. क्षितिज झावरे यांची रोटरी डिस्ट्रिक्ट गव्हर्नरपदी निवड झाल्याबद्दल त्यांचा सत्कार अखिल भारतीय मराठी नाट्य परिषद उपनगर शाखेतर्फे करण्यात आला. या विशेष प्रसंगी परिषदेचे अध्यक्ष प्रसाद बेडेकर, प्रमुख कार्यवाहक चैत्राली जावळे, पी डी काका, शिरीष जोशी, जालिंदर शिंदे, सुदर्शन कुलकर्णी, तुषार देशमुख आणि प्रशांत जठार यांची उपस्थिती होती. यावेळी सर्व मान्यवरांनी झावरे यांच्या यशाचे कौतुक करत त्यांच्या कार्याला शुभेच्छा दिल्या.